अतिरिक्त बिअर पिल्याने होऊ शकतात हे सात घातक नुकसान. मित्रांनो, होय, बिअर किंवा कोणत्याही प्रकारच्या अल्कोहोलचे अतिसेवन आरोग्यासाठी घातक ठरू शकते. त्याचे काही महत्त्वाचे दुष्परिणाम खाली दिले आहेत. नंबर एक, यकृताचे नुकसान. बिअर किंवा इतर मद्यपानाने दीर्घकालीन सेवन यकृतांना यकृताला हानी पोहोचवते आणि फॅटी लिव्हर, यकृतशोथ किंवा लिव्हर लिव्हर सिरोसिस यासारख्या गंभीर आजारांना कारणीभूत ठरते. नंबर दोन, हृदयाच्या आरोग्यावर परिणाम. मद्यपानामुळे रक्तदाब वाढतो आणि हृदयविकाराचा धोका वाढतो. नंबर तीन, मेंदूचे कार्य बिघडणे. अल्कोहोल मेंदूवर परिणाम करते, ज्यामुळे स्मृती कमजोर, ताणतणाव, निर्णयक्षमता कमी होणे आणि उदासीनता होऊ शकते. नंबर चार, पचनसंस्थेवर परिणाम. बिअरचे सेवन पचनसंस्थेवर परिणाम करते, जसे की आम्लपित्त, अपचन आणि आतड्याशी संबंधित समस्यांना कारणीभूत ठरते. नंबर पाच, लठ्ठपणा आणि मधुमेह. बिअरमध्ये जास्त प्रमाणात कॅलरी असल्यामुळे लठ्ठपणाचा धोका वाढतो. यामुळे मधुमेहाचाही धोका वाढतो. नंबर सहा, व्यसनाधीनता. बिअरचे नियमित सेवन व्यसनाधीनतेकडे नेते, ज्यामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्य गंभीरपणे बिघडते. नंबर सात, इतर आरोग्य समस्यावर परिणाम. रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे, कर्करोगाचा धोका वाढणे, विशेषतः यकृत, अन्ननलिका आणि पचनसंस्थेचा कर्करोग आणि मूत्रपिंडाशी संबंधित आजार हे देखील होऊ शकते. तज्ज्ञाच्या सल्ल्यानुसार जर तुम्हाला बिअर किंवा अल्कोहोलचे व्यसन असेल तर त्वरित तज्ज्ञाचा सल्ला घ्या. नियमित जीवनशैली आणि आरोग्यदायी सवयी ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, तुम्हाला आजची माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.